आपल्यावर राजकीय दबावापोटी आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल केलाय असं सांगत आमदार हसन मुश्रीफ यांनी हा गुन्हा रद्द करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. गुन्हा रद्द झाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसू असा इशारा आमदार हसन मुश्रीफ यांनी दिलाय.
कागल तालुक्यातील बाणगे इथल्या एका खासगी घरामध्ये विनापरवाना सभा घेतल्याबद्दल आमदार हसन मुश्रीफ यांच्यावर दोन दिवसांपूर्वी आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र ही कारवाई राजकीय दबावापोटी केल्याचा आरोप आमदार मुश्रीफ यांनी केलाय. हा गुन्हा रद्द करा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसू असा इशारा आमदार मुश्रीफ यांनी दिलाय. याबाबत त्यांनी आज जिल्हाधिकारी दौलत देसाई यांची भेट घेऊन लेखी निवेदन सादर केलंय. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू असून सर्वच पक्षांचे लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी प्रचारात व्यस्त आहेत. आमदार मुश्रीफ हे देखील दोन दिवसांपूर्वी बाणगे इथल्या एका कार्यकर्त्याच्या घरामध्ये गेले होते. त्यावेळी कार्यकर्त्यासोबत बैठक घेऊन त्यांनी चर्चा केली. यावेळी पक्षाचे बॅनर अथवा लाऊडस्पीकर नव्हता, तरीही आपल्यावर कोणत्या आधारे आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल केला असा सवालही आमदार मुश्रीफ यांनी उपस्थित केलाय. अशा प्रकारच्या गाठीभेटी बैठका घेतल्यानं आचारसंहिता भंग होत असेल तर इतर राजकीय पक्षाच्या बैठकाही याच पद्धतीनं सुरू आहेत, त्याचेही पुरावे आपल्याकडे असल्याचं आमदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.